हॅलो डग साहेब नमस्कार बोला ना डग साहेब तुम्ही आता एक अंदाज दिला की तीस तारखेपर्यंत पाऊस असणार आहे हा oh. शेतामधील कामे आठवून घ्या सर मग पाऊस असल्यावर काम कशी आठवायची शेतकऱ्यांनी आता मला सांग ना हा देवगाव पाटील आता इथं वापस आहे पाहिजे ज्यांच्याकडे नाही स्वच्छ आहे आणि सर पाऊस बंद कधी होईल नेमकं कारण काय व्हायला दररोज थोडा वेळ थोडा वेळ पाऊस येतच आहे मग कस भेटेल तसं करावं लागणार आहे नाही तर मग मंजेड्याच्या पाऊस बंद कधी होईल नेमका इसला होईल एकदम असं बंद होणार नाही एक दोन तारखेला थोडी उघड भेटेल थोडी समजा एक दोन चार दिवस उघड भेटेल परत भागात ना मी आता हे संभाजीनगर होऊन येलो ना यांच्या चांगल्या वाटसा आहेत ते काही करायला तयार ज्यांच्याकडे पाऊस येत त्यांना करू वाटायले. हा विषय वेगळाच झाला आता ह्यो. आणि सर आता पेरण्या गिरण्या कधी होतील समजा? मान्सूनचा पाऊस कधी आहे? जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात सगळं. आणि मान्सूनचा पाऊस? याच्या पाठीमागूनच येतोय. दुसऱ्या आठवड्यात ते जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस